सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपले यूट्यूब चॅनलवरती. लॅटिना कॅमेरा शास्त्रीय नेम घाणेरी टणटणी कारमोरी अशा नावाने ओळखल्या जाणारी व सहजतेने मोठ्या प्रमाणात वाढणारी वनस्पती घाणेरी. या ठिकाणी आपल्या देशामध्ये अमेरिकेतून याची सुरुवात झाली होती. आज अनेक ठिकाणी ही वनस्पती उगून येते व जमिनीचा स्पेस व्यापून घेते. हिचा उखडून काढण्याचा खर्च प्रचंड मोठा असून अनेक ठिकाणी त्यामुळे या वनस्पतीने व्याप घेतला आहे. त्याचबरोबर ही वनस्पती दुसऱ्या ज्या वनस्पती आहे त्यांना वाढू देत नाही व जमिनीतील पाणी मोठ्या प्रमाणात शोषून या ठिकाणी जमीन कोरडी करण्याची काम ही वनस्पती या ठिकाणी करीत असते. त्याचबरोबर हिचा उपयोग जर आपण बघितला तर मच्छर, डास यांच्या मेडिसिनसाठी सुद्धा हिचा उपयोग या ठिकाणी केला जातो.